नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी डेली यूजसाठी मिनी गंठण बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत, काळे मणी मोठ्या साईजचे, मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू, क्रिस्टल मणी आणि चार मोठे मणी काळे मणी लागणार आहेत. हे बघा, आता इथे मी दोन पदर घेतलेले आहेत आणि त्यांना सुया पण बांधून घेतलेल्या आहेत. दोन्ही पदरांना एक एक सुई बांधून घ्यायची आहे. आता आपल्याला स्क्रू ओवायचा आहे, तर सुरुवातीला एक छोटा मणी टाकून घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे आणि स्क्रू ओवून घ्यायचा आहे. आता आपल्याला मागच्या साईडला काळे मणी ओवायचे आहे ते बारीक साईजचे, आणि थोडेसे माग वावले की मग त्यामध्ये एक गोल्डन मणी टाकायचा आहे. परत आपल्याला तेवढेच मणी ओवून घ्यायचे आहे. ते आता दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सारखेच मणी ओवायचे आहे ते. त्यानंतर इथे बरोबर मणी घ्यायचा हा गोल्डन आणि याच्या बरोबरीने या पदरातले मणी घ्यायचे. आता आपल्याला दोन्ही पदर पकडायचे आहेत सोबत आणि त्यानंतर गोल्डन मणी, त्यानंतर काळा मणी मोठ्या साईजचा गोल्डन मणी, असे मी सात गोल्डन मणी टाकलेले आहेत. आता आपल्याला एक क्रिस्टल मणी टाकायचा आहे, मध्ये मोठे साईजचा गोल्डन मणी, साईडने क्रिस्टल मणी असे टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला गोल्डन मणी नऊ ओवायचे आहे ती. त्यानंतर आपल्याला साईडने परत एक क्रिस्टल मणी टाकून मोठा गोल्डन मंगळसूत्राची वाटी, साईडने गोल्डन मणी, मध्ये क्रिस्टल मणी टाकलेला आहे मी, आणि दुसरा मणी मंगळसूत्राची वाटी, साईडने परत एक मणी, आणि ह्या बाजूला मी क्रिस्टल मणी टाकलेला आहे, त्याच्यामुळे इथे पण आपल्याला क्रिस्टल मणी येणार आहे. आता आपल्याला गोल्डन मणी नऊ ओवायचे आहेत. त्यानंतर क्रिस्टल मणी मोठ्या साईजचा गोल्डन क्रिस्टल आणि आपण हे जे सात मणी ओवले होते मध्ये काळा मणी आणि एक गोल्डन मणी, असे हे गोल्डन मणी सात मणी आहेत. आता मागच्या साईडला आपल्याला ने काळे मणी ओवायचे आहेत. त्यानंतर गोल्डन मणी आणि काळा मणी असे दोन्ही पदरांमध्ये आपल्याला ओवून घ्यायचं आहे. आणि आता लास्टला आपल्याला स्क्रू ओवायचा आहे, तर दोन्ही पदर पकडायचे आणि स्क्रू ओवून घ्यायचा. स्क्रू ओवला की छोटा मणी ओवून घ्यायचा आणि हे बघा व्यवस्थित असे पदर असे खेचून घ्यायचे आणि एक ते दोन गाठ मारून घ्यायची आहे. आता इथे मी चार पदर आहे त्याच्यामुळे गाठ मोठी येते, दोन मारल्या तरीसुद्धा पुष्कळ होतं. आणि उरलेला धागा आपल्याला कापून आणि चिपकवून घ्यायचा आहे.
हे बघा, आजची जी डिझाईन आहे ती खूपच अलग आहे आणि खूप सुंदर दिसते. तर कशी वाटली तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.